नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम हिंद केसरी बकासूरचा पैरा फिक्स झालेला आहे. कोणासोबत आहे ही तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. मित्रांनो, रयत क्रांती पुरस्कृत देवेंद्र फडणवीस केसरी भव्य असं ओपनचं bailgadasharyat दिनांक नऊ मार्च रोजी वार शनिवार या दिवशी मित्रांनो हे मैदान आयोजित केलं आहे. या मैदानाचे आयोजक आहेत रयत क्रांती वाळवा तालुका, माननीय अमोल पाटील युवा शक्ती रेठरे धरण. ठिकाण आहे म्हसोबा मंदिर रेठरे धरण. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी थ्री लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला तीन लाख पंचावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांकाला दोन लाख रुपये, तृतीय क्रमांकाला एक लाख रुपये, चतुर्थ पंच्याहत्तर, पंचम पन्नास, षष्टम पस्तीस आणि सप्तमला पंचवीस अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. या मैदानाची प्रवेश फी आहे दोन हजार रुपये. मित्रांनो मित्रांनो या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानात सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात आपला रुत्समे हिंदकेसरी बकासूर हा सुद्धा शंभर टक्के येणार आहे. आता वळूया महत्त्वाच्या विषयाकडे. आपला रुत्समे हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? मी थंबनेलमधील चार नंदींची नावं घेत आहे. हिंदकेसरी बब्यासोबत, घरनिकीचा राजासोबत, रणजित निंबाळकरकरांच्या सर्जासोबत की मित्रांनो सासवडच्या बलमासोबत. नक्की हा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे सिरसवडीची रायफलसोबत. मित्रांनो, सिरसवडीची रायफल आणि हिंदकेसरी बकासूर ही जोडी मित्रांनो देवेंद्र फडणवीस केसरी रेठरे धरण या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो, हा पैरा पहिल्यांदाच झालेला आहे. आपली सिरसवडीची रायफल ही तुफान फॉर्ममध्ये आहे, प्रत्येक मैदानात गुलाल घेत असते आणि आपला हिंदकेसरी बकासूर तर दोन वर्ष सलग गुलालात आहे, हे सांगायलाच नको मित्रांनो. त्यामुळे शिरसवडीची रायफल आणि बकासूरला नक्कीच गॅस लागेल. भेटूया नऊ तारखेच्या देवेंद्र फडणवीस मैदानात. शिरसवडीची रायफल आणि बकासूर ही जोडी कशी पलते. धन्यवाद मित्रांनो.